हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती आणि आज मी उठल्या उठल्या कॅमेरा ऑन केला होता. तर उठली होती आणि पहिली खिडकी उघडी केली, कारण मला जो बाहेरचा व्ह्यू असतो ना सकाळचा, तो प्रचंड आवडतो. त्यामुळे मी खिडकी उघडी करून आधी बाहेरचा व्ह्यू बघत असते, कुठे काही दिसतं आहे का. तर खूप छान मॉर्निंग झालेली होती. तर चला आपण आपल्या कामाला सुरुवात करूया. एका साईडला भात लावला होता मांजरांसाठी आणि इथे दूध सकाळ सकाळी खराब झालं होतं, तर त्याच्यामध्ये थोडी साखर टाकून ते दूध आटवलं आणि ते खूप भारी लागतं. तुम्हाला माहीत असेल का नाही, हे तुम्ही खाल्लं असेल की नाही माहीत नाही, पण एकदा नक्कीच ट्राय करा, खूप भारी लागतं. एका साईडला यांना अंघोळीला पाणी ठेवलं होतं, दूध चहा झाला होता माझा. आणि हा बाहेरचा व्ह्यू. माझ्यासाठी मी मस्त आल्याचा चहा बाहेर आणून ठेवला होता पंख्याखाली थंड होण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं मी इथे ते दुधाचं झालेला आहे जो पदार्थ तो खाऊन घेऊया. आणि घरात जिकडे तिकडे पसारा दिसत असेल तुम्हाला, आणि मिस्टरसुद्धा झोपले होते. तर तोंड धुवून आली, म्हटलं झोप जाईल. तर काय केला कॅमेरा सेट, यांना पाठवलं अंघोळीला आणि घेतला ना मी बिछाना काढायला. स्त्रीचा जन्म हा फक्त कामासाठीच झालेला आहे असं मला वाटतं, कारण फोन घ्यायच्या आधी पण मला सगळी कामं करावी लागतात आणि घेतल्यानंतर काय करायचं आहे ते सुद्धा करावं, विचार करून ठेवावा लागतो आधीच. असं नाही आहे माणसांसारखं घेतला फोन आणि बसलं, भेटणार आहे सगळं आपल्याला येतं, असं नाही आहे. ते फक्त आपल्या मम्मीकडेच वेगळं असेल तर लग्न झाल्यावर तर शक्यच नाही आहे हे. कुठली गोष्ट आपल्याला आयती भेटेल. तर काय करत होती बिछाना घडी. आणि आजवर आम्ही बेडवर झोपलोच नव्हतो, खालीच होतो, कारण बेडवरती आहे ना मला खूप स्वप्न पडतात आणि अवघडल्यासारखं होतं, त्यामुळे खाली वेस्ट आहे. सगळं रात्री कधी झोप लागली कळलंच नाही आणि कधी सकाळ झाली ते स्वप्न नाही काय नाही, त्यामुळे खालीच झोपलो होतो. आणि आता गरमीमुळे जास्त काही बिछाना पण नसतो, 2 ते 3 ब्लँकेट असतात, एक गोदडी, एक ब्लँकेट आणि चटई बस. आणि त्या त्या उश्या असतात अस्ताव्यस्त झालेला. आज मला बेडशीट पण बदली करायची होती बेडवरची, कारण आज गुरुवार होता, माझा उपवास होता. आणि पुढे तुम्हाला समजेलच काय केलं आहे ते मी. आणि हे रिमोट वगैरे घेतलेले असतात ते रात्री साहेब जिथे असतील तिथे कधीच ठेवणार नाहीत.
तर आत्ताच घरातली कामं झालेली आहेत आणि म्हटलं चला थोडेसे व्हिडिओ काढूया म्हणून. तर म्हणून मी साडी घातली होती, पण इतकं गरम होतं आहे ना की बसच, भरपूर गरम होतं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि त्यात ती केस सोडलेत ना, त्यामुळे अजूनच गरम होतं आहे. तर आता ही साडी काढते मी.
आणि इथं बघू शकता तुम्ही, इथे पसारा किती आहे. इथं भरपूर पसारा आहे इथे, हे बघा. तर मला हे सुद्धा आवरायचं आहे. आताच देवपूजा केलेली आहे, अगरबत्ती काय लावलेली नाही आहे. मला लागली भूक, आज उपवास आहे म्हणून. सो मी आधी खाऊन येणार आहे. इथे सुद्धा बघू शकता तुम्ही किती पसारा आहे. जिथे तिथे माझ्या घरात तुम्हाला आता पसाराच दिसणार आहे. आणि मला आता आवरायचा आहे तो, कारण संध्याकाळी उपवास असल्यामुळे मला संध्याकाळी सगळं जेवण करायचं आहे. त्यामुळे मी तो आत्ताच आवरून घेणार आहे. वाट नाही बघणार आहे संध्याकाळची किंवा नंतरची, आताच आवरून घेणार आहे. आता होईल पटकन. आणि जर का कंटाळा केला ना तर तो तसाच राहून जाईल. त्यामुळे मी घेते आता आवरायला. तर तुम्ही पण करा व्लॉग सगळा पूर्ण कंटिन्यू. तर चला माझ्यासोबत तुम्हीही कनेक्ट राहा अशीच.
तर इथे मी कॅमेरा सेट ठेव केला होता आणि घेतला होता आवरायला. हे जे नवीन नेलपॉलिश आणल्या होत्या आणि मला एक वॉयलेट आणलं होतं, ते मी तसंच ठेवून दिलं होतं. आणि पहिलं तर आधी मी केसं बांधून घेतली, कारण अंघोळ केल्या केल्या मी आधी साडीच घातली होती ना, त्यामुळे तो ब्लाऊज पण मला ओल्या अंगावरती इतका फिटिंग बसला होता ना की काय सांगू तुम्हाला. ज्या लेडीज हा व्हिडिओ बघत असतील ना त्यांनाच कळू शकतं एका बाईचं दुःख. तर इथे मी पहिली घेतली केसं बांधायला वरती, कारण म्हटलं ही केसच आपल्याला त्रास देतात आणि त्याच्यामुळेच खूप गरम होतं आहे. म्हटलं तेच आधी वरती बांधूया आणि मग नंतर कामं करूया. मग बिना आरशाची तर मला काही केसं बांधता येत नाही, त्यामुळे मी आधी गेली आरशाकडे आणि केसं म्हटलं वर बांधूया. तर मी तेच केसं बांधायची चालू होती वरती. आणि तिथे पण सुकलेले कपडे वेळेवरती होती, ते रिंग लाईट वगैरे मी आणून ठेवलेली होती. ती पुन्हा एका व्हिडिओ, एक दोन व्हिडिओसाठी मला पूर्ण ठेवाठेवी आणि उचला उचली झालं होतं. तर कधी एकदा घर आवरते आणि मग बसते असं झालेलं. तर केसं बांधत होती तोपर्यंत म्हटलं ही तुला आवरून घेऊया. ह्या कासवाचं पाणी पण बोलतात ना उडून गेलेलं होतं, तर ते सुद्धा मला भरायचं होतं त्याच्यामध्ये. तर आधी रिंग लाईटची मी पिन काढून घेतली, कारण त्यांच्या चार्जिंगला लावली होती. आणि हे जॉईन केलेलं आहे ना तेच मला इझी जातं, कारण विदाऊट जॉईन करताय ना मला ते करताच येत नाही. कमी भरपूर वेळ लागतो हे जॉईन करायला, कारण जॉईन केलेलं मला काढता पण येत नाही आणि काढलेलं मला जॉईनसुद्धा करता येत नाही. त्यामुळे मी हे जॉईनच करून ठेवलेलं आहे, फक्त ह्याची साईज मला ॲडजस्ट करायची आहे, ती काही होऊन जाते. तर अशा प्रकारे मी इथे ते साईज ॲडजस्ट करत होती, कमी करत होती. आता काही ह्याचा यूज नाही आहे म्हणून म्हटलं एका साईडला ठेवून देऊया. तर ह्याची साईज मी कमी केलेली होती आणि एवढीच टाईट ठीक आहे. तर खूप वैताग येतो घरातली कामं करता करता. वेगळं असं माझ्या लाईफमध्ये काहीच होत नाही आहे लग्न झाल्यापासून. रोज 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 कामं आणि जेवण, कामं आणि जेवण बास. तर इथेसुद्धा मी हेच करत होती. तर अशा प्रकारे मी इथे ते ॲडजस्ट केलं होतं फायनली. ती जी वायर होती ते ह्याच्यामध्ये फोल्ड झाली होती, तेच मी बघत होती कशात फोल्ड झाली ते, आणि ते पण नीट करून घेतली मी, कारण वायर जरा जरी कुठे ब्रेक झाली ना तरी त्याची लाईट लागणार नाही रिंग लाईटची, आणि लाईटच मेन आहे महत्त्वाची. तर ते मी ठेवलं तिथे आणि म्हटलं चला इकडचा पसारा आवरते. कंगव्याला केस वगैरे सगळी तशीच होती आणि मिस्टरांचं काही नाही, त्यांना ती घाण करायला आवडेल पण ती मला बिलकुल आवडणार नाही, जरी माझी गोष्टी असल्या तरी. म्हणून सगळ्यात आधी मी तेच साफ करून घेतच होती. आणि इथे तुम्हाला शोकेसवर पण दिसत असेल की धूळ आहे म्हणून, कारण मी 2 दिवस त्याच्यावरती कपडाच मारला नव्हता, तरी पण येते धूळ घरामध्ये. कारण खिडकी ओपन ठेवली तरी पण हवा आली ना की त्या हव्यासोबत आहे ना घाणसुद्धा घरामध्ये येते. त्यामुळे मी कितीही साफ केलं ना तरी असं कोण आलं ना नवीन घरी त्यांना वाटेल की काही साफच करत नाही म्हणून. सो असो, सो त्याची त्याची मर्जी. आणि इथे मी बघत होती कुठून सुरुवात करू आणि कुठे शेवट करून, कारण मला इतकी भूक लागली होती ना की बसच, मला काय करू आणि काय नाही असं झालेलं. आणि मला पहिली साडीची होती साडी, पण चला. तर इथे माझं आवरून झालं होतं आणि मी करून घेतला होता माझ्यासाठी ॲपलचा ज्यूस. तर कसा झाला आहे नक्कीच सांगा मला.
मी सकाळ मग तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलीच असेल की मी साडी घातलेली होती, तर मी ती काढलेली आहे, कारण इतकं गरम होतं, इतकं गरम होतं आहे ना की काय सांगू तुम्हाला. आता जर पण मी बसली आहे ना व्हिडिओ काढायला तर असे थेंब थेंब पडत आहेत आत. खूप गरम होतं आहे, खूप म्हणजे खूपच गरम होतं आहे. तुमच्याकडे होतं आहे की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. बेडवरती झोपायचं म्हटलं तर तिथेसुद्धा गरम होतं, म्हणून खाली झोपली तर खालीसुद्धा तितकंच गरम होतं आहे, खूप गरम होतं. मी बांगड्या पुन्हा कमी केलेल्या आहेत, कारण हे हात ओले झाले ना की ते चिटकायचे म्हणून मी काढून ठेवलेले आहेत. आता काही घालणार नाही आहे मी, आता डायरेक्ट गणपतीमध्येच घालीन पावसाळा वगैरे झाल्यावरती. आता पाऊस चालू झाल्यावरती पावसाचा पण कंटाळा येईल, कारण घर गळणार आहे आणि खूप पाणी पाणी होतं घरामध्ये, पण चिखल नको वाटतो, त्यामुळे त्याचाही एक वैताग येईलच. आता उन्हाचा वैताग आला आहे, नंतर पावसाचा येईल आणि नेक्स्ट then थंडी असते. थंडी तर आता लांब आहे, एक 8 महिने आहे. बघू कसं आणि काय होतं आहे ते. आजच्या व्हिडिओमध्ये असं काही नव्हतं खास. तर सकाळी मी उठली होती आणि सकाळची देवपूजा होती. आज माझी गुरुवार होते स्वामींचा. सो मी उपवास केलेला एक 12 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत. आणि नंतर मला भुकेसाठी आहे ना माझे टॉनिक चालू आहेत औषधं, तर त्यांनी मला आज भूक कंट्रोलच नाही झाली. आणि मी तर रात्री पिलंसुद्धा नव्हतं औषध, कारण मला माहीत होतं ते पिल्यावरती आहे ना मला भूक लागणार म्हणून सकाळी, म्हणून मी काल औषध स्किप केलं होतं. आणि जी प्रोटीन पावडर आहे जी दुधात टाकून घ्यायची तीसुद्धा मी रात्री पिली नव्हती, तरीसुद्धा मला आता भूक लागली एवढी सकाळी, इतकी लागली इतकी लागली की मी 2-3 ॲपलचा ज्यूस केला, त्यामध्ये दूध वगैरे टाकून, आणि तो पियायली, प्लस फरसाण खाल्ला आणि आता जेवलीसुद्धा, कारण मला भूकच कंट्रोल होत नाही आहे बिलकुल म्हणून.
तर मी स्वामींना त्याची माफी मागते की मी उपवास सोडला म्हणून. असो, उपवास केल्यानेच असे आपले स्वामी बोलतच नाही की उपवास कर म्हणून तरच मी तुला फळ देईल म्हणून, असं काही नाही आहे. नित्यनियमाने त्याची सेवा आणि आपले आचार विचार चांगले पाहिजे, आपली कर्म चांगली पाहिजेत. देव काही म्हणत नाही की उपवासच कर आणि तू उपाशीच राहा म्हणून. चांगले कर्म हीच चांगली सेवा आहे त्यांची. तर असंच काहीसं माझंसुद्धा आहे. मी आज उपवास केलेला नाही आहे, माझे चांगले कर्म आहे म्हणून आज माझं चांगलं होत आहे. आणि तेच आपल्या जवळच्या लोकांना काही बघवत नाही असं म्हणतात ना, सेम तसंच आहे. सो असो, तो पुढचा भाग आहे. आणि लव्ह स्टोरीवरती मी याच्या पुढचे मी व्हिडिओ करीनच उद्यापासून किंवा नेक्स्ट ब्लॉग लव्ह स्टोरीवरतीच असतील आपले. आणि एकच नाही येणार आहे, त्याचे पार्ट येतील, कारण एका व्लॉगमध्ये 10 ते 15 मिनटाच्या व्लॉगमध्ये नाही सांगणं शक्य इतकी मोठी लव्ह स्टोरी म्हणून. तर असो, मी इथेच हा व्हिडिओ आता स्टॉप करते. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळे मस्त राहा, मजेत राहा आणि आनंदात राहा. आणि पहिली गोष्ट तर काळजी घ्या, उन्हाळा खूप वाढलेला आहे. बाहेर कुठे जात असाल तर पाण्याची बाटली सोबत घ्या. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चलो, हा व्हिडिओ इथे स्टॉप करते.